अनेक संघटनांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. मराठ्यांच्या अनेक संघटनाच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांवर केस झालेले आहेत, अनेक लोक बर्बाद झाले. त्या सर्वांसाठी एकदा टाळ्यांचा कडकडाट करा, त्यांचे आभार माना. विदर्भातला मराठा ओबीसी आहे, खानदेशातला मराठा ओबीसी आहे, कोकणातला मराठा ओबीसी आहे, पश्चिमातल्या बऱ्याच जिल्ह्यातला ओबीसी आहे. मराठवाडा आणि काही भागामध्ये मराठ्यांना ओबीसी प्रमाणपत्र का मिळत नाही हा प्रश्न होता. सुरुवातीला ज्यावेळेस आम्ही वीस पंचवीस वर्षापूर्वी आरक्षणाचा लढा हातात घेतला, लोकांना प्रश्न पडायचा की आपण ओबीसी झालो तर जात बदलल. माझा तुम्हाला प्रश्न आहे, ओबीसी झाल्यावर जात बदलती का बोला? हे कळा अगोदर, कारण ओबीसी हा प्रवर्ग आहे. समजा छगन भुजबळ हे ओबीसी आहेत, पण त्यांची जात कोणती आहे? माळी आहे. जात बदलली का? नाही. म्हणून पहिला मुद्दा, मराठा ओबीसी झाला तरी तो मराठा असणारच. अगोदर हे मराठा नीट समजून घ्या. नंबर दोन, बरेच लोक म्हणतात मराठे ओबीसी झाले मग ओपन कोण? लय गावाची पाटील हाकायचं ना. त्याला उत्तर माझं असं आहे, तुमच्या मोहोळमध्ये जर महिलाचा वार्ड असेल तर पुरुषाला उभं राहता येतं का बोला? एससीचा वार्ड असेल तर ओपन उभा राहतो का? ओबीसीचा वार्ड असेल तर ओपन उभा राहतो का? आणि ओपन असेल तर कोण उभा राहतं? बोलाच ना. ओपन वार्डात कोण उभा राहू शकतं? याचा अर्थ मराठा ओबीसी झाला तरी मराठा ओपन असणारच, हेही मराठ्याला समजलं पाहिजे. हे प्रश्न मिटले की बरेच प्रश्न मिटतात. तिसरा एक प्रश्न, सरकारला वारंवार सांगितलं की आम्ही ओबीसी आहोत, म्हणजे पुरावे द्या. एकोणीसशे सदुसष्टच्या अगोदरचा पुरावा द्या. आता कुठून द्यायचा? अरे बाबा हो, आम्हाला शिकायचाच अधिकार नव्हता. तुकाराम महाराज म्हणतात घोकावया अक्षर मज नाही अधिकार, मला लिहिण्या वाचण्याचा अधिकार नाही, तुकाराम महाराज म्हणतात. इथं तुमचा तर पश्चिम महाराष्ट्र पुढे गेलेला आहे. शाहू महाराज, करुणभाऊराव पाटील ही भूमी आहे, महात्मा फुले यांच्या परिसरात आहे. तुमच्यापैकी किती मराठ्याचा पंजा उभी ग्रॅज्युएट होता? हातवरी करा. पंजा ग्रॅज्युएट, पंजा एकही नाही. नीट समजून घ्या, तुम्हाला आम्हाला शिकण्याचा अधिकार नव्हता, हे मुद्दा नीट समजून घ्या. मी प्रदीप सोळंके, छत्रपती शहाण्णव कोळी the great Maratha, माझ्या टोटल खानदानात माकडाचा माणूस झाल्यावर मी पहिला ग्रॅज्युएट आहे.
आता काय टाळी वाजायची गोष्ट नाही. माझा बाप चौथी पास, माझा आजा घावटी बालवाडी आणि माझा पंजा शिक्षणाशी कनेक्शन कट. कुठून पुरावा द्यायचा? बरं मला सांगा, आजही मराठ्याच्या घरात फाईल नाही. काय म्हणणं आहे तुमचं? किती जणांच्या घरी फाईल आहे आज? मराठ्याच्या हातवरी करा फाईल. एक दोन असतील, तुमचं अभिनंदन. आजही आमचे कागदपत्र नाहीत आणि कागदपत्र शोधण्याचं काम असतं सरकारचं, जनतेचं नाही. म्हणजे आम्ही वारंवार विनंती केली, कागदपत्र नाही तुम्ही शोधा ना. पन्नास वर्षाला मागणी होते, कोण विचारित नव्हतं. सत्यशोधन समिती स्थापन करा. पण मनोज जरांगे-पाटील उपोषणाला बसले आणि चमत्कार घडला. न्यायमूर्ती शिंदे समिती स्थापन झाली मनोज जरांगे पाटलामुळं. न्यायमूर्ती शिंदे समिती स्थापन झाली आणि धडाधड पुरावे सापडायला लागले. आमच्या मराठवाड्यात कुणब्याचा एकही मराठ्याचा पुरावा नव्हता. न्यायमूर्ती शिंदे समिती स्थापन झाल्यावर छत्तीस हजार पुरावे सापडले. टाळ्यांचा गजर झाला पाहिजे, छत्तीस हजार. आणि महाराष्ट्रामध्ये पासष्ट हजार पुरावे सापडले, पासष्ट लाख. हे कोणामुळे घडलं बोला? बोला ना, कोणामुळं? जोरदार टाळ्यांचा कडकडाट होऊन जाऊ द्या. एक मराठा. आणि खोट्टी अशी मारली जरांगे पाटलानं, अजून तर सगळे सोयऱ्याचं खोटीच मारली, ती तर राहिलीच. आत्ताचाच एक पुरावा सापडला तर काय होतं सांगतोय. एक पुरावा सापडला तर काय होतं सांगतो. माझं उदाहरण देतो. माझ्या पंजाचं नाव सुंदरराव सोळंके. माझ्या पंजाचं आणि पंजीचं लग्न झालं. लग्न झाल्यावर दोघांनी जोडीनं आशीर्वाद घेतला. सगळ्या सोयऱ्या धायऱ्यानं भावकीनं आशीर्वाद दिला, अष्टपुत्र सौभाग्यवती भव. आमच्या पंजानं त्याच्या पुढं मजल हाणली, नऊ पोर, आखी खो खोची टीम आणि दोन पोरी, अकरा, तीन लाकडं अकरा माकडं, क्रिकेटची टीमच. तर माझा प्रश्न आहे, मला नऊ आजोबा आहेत, छत्तीस चुलते आहेत, चुलत भाऊन पुतणे मोजायचे अजून. एक पुरावा जर सापडला माझ्या घरात, नऊ आजापैकी एका आजाचा जर पुरावा सापडला तर उरलेले माझे आठ आजोबा कुणबी आहेत का नाही बोला? आहे का नाही बोला ना? माझे छत्तीस चुलते आहेत का नाहीत? आहेत. माझ्या सगळ्या आत्या, माझे पोरं, माझे सगळे चुलत भाऊ, माझे पुतणे, एक पुरावा सापडला तर एवढा चक्कर होते, टाळ्यांचा गजर झाला पाहिजे जरांगे पाटलासाठी. एक पुरावा सापडला. आणि पुरावा सापडला की काय होत आहे? फीस माफ, शिष्यवृत्ती, नोकरीमध्ये आरक्षण, वय वाढून, वाजवा टाळ्या जरा जोरदार. तुमच्याही भागात अजून बरेच पुरावे सापडले. किती जणांना नवीन पुरावे सापडले? हातवरी करा.
बरेच आहेत, दहा पंधरा अजून तरी, आणि जे उरलेले हात खाली आहेत त्यांसाठी लढाई आहे. हा पठ्ठ्या मॅनेज झाला का बोला? मनोज जरांगे पाटलाचं एवढ्या उन्हात तुम्ही स्वागत का करताय? कारण हा पठ्ठ्या आयुष्यात मॅनेज झाला नाही आणि भविष्यात मॅनेज होणार नाही, तुम्हाला शंभर टक्के माहिती. मराठ्याच्या जोरावर अनेकांनी आपले दुकानं पण लावलेत. मी मराठ्याचा नेता आहे, द्या आमदारकी, द्या खासदारकी, द्या मंत्री, द्या खोके ओके. अनेकांनी शेते घेतल्या, अनेकांनी बंगले घेतले. मनोज जरांगे पाटलाचा फरक असा आहे की मनोज जरांगे पाटलांनी समाजाच्या जोरावर शेत्या घेतल्या नाही, तर समाजासाठी शेती विकली. ती मनोज जरांगे पाटील येत आहेत आपल्या भेटीला. मनोज जरांगे पाटलांनी शेती विकली, पाहुणे रावणे म्हणले येडा आहे, केसेस झाले अंगावर, घरचे म्हणले पागल आहे. भगतसिंग म्हणतात बुद्धिमान माणसं ज्याला वेडे पोरं म्हणतात, बुद्धिमान माणसं ज्याला वेडे पोरं म्हणतात आणि वाट चुकलेले म्हणतात, तेच पोरं क्रांत्या करीत असतात, हे भगतसिंगाचं वाक्य आहे. म्हणून मनोज जरांगे पाटील, मनोज जरांगे पाटलाच्या बुडाखाली दीड कोटीची गाडी नाही. मनोज जरांगे पाटलाकड मोटरसायकल सुद्धा नाही. गेल्या बावीस वर्षात दुसऱ्याच्या मोटरसायकलवर मागं बसून या पठ्ठ्यानं क्रांती करून दाखवली. सर्वसामान्य कार्यकर्ता पेटला तर काय करू शकतोय मनोज जरांगे पाटलांना दाखवून दिलंय. आंतरवाली सराटीला गोळीबार झाला, लाठी हल्ला झाला, मनोज जरांगे फेमस झाले. एका रात्रीत हिरो झाले नाही ते. गेली बावीस वर्ष झालं काम करतायत. साष्ट पिंपळगावचं आंदोलन, वडीकाळ्याचं आंदोलन, भांबेरीचं आंदोलन, त्याच्या अगोदर जलसमाधी घेण्याचं आंदोलन, गोदावरीच्या पुलावरलं आंदोलन, कुठल्या शिवर शेतातलं आंदोलन, हे काहीच माहित नाही कोणाला. मुंबईला पाय पाय गेले होते एकदा मुंबईला मराठ्याच्या आरक्षणासाठी अनेक वर्षापूर्वी, लॉकडाऊनच्या अगोदर, कोणालाच माहित नाही, का फेमस नव्हतं तेव्हा. मग सलग हे अचानक नाही झालेलं, सलग ते काम करतायत. आणि मनोज जरांगे पाटलाचं आम्ही म्हणत होतो, मनोज जरांगे पाटलावर ईडी लागूच शकत नाही, कारण त्यांचं बँकेत खातच नाही. ईडी काय लावता तुम्ही? ज्या माणसाचं बँकेत खातच नाही, ईडी काय लावता? नाही म्हणजे आता एस I T लावली. मला सांगा, एस I T लावल्यावर मराठे चिडले का गार झाले? बोला ना.
आले का नाही?
तुम्ही उन्हात कशामुळे आले? त्याच्यामुळे झाले ना.
तुम्ही कुठे आहेत?
एक सर्वसामान्य माणूस, तुम्ही एवढ्या भानगडी करता, तुमचं काहीच नाही, तुमच्या बुडाखाली गाड्या, तुम्ही दिवे घेऊन फिरता, आणि एक शेतकऱ्याचा कष्टकऱ्याचा पोरगा दुसऱ्यासाठी झटतोय तर त्याला एवढं आंदोलन.
या मग डायरेक्ट स्टेजवर या, स्टेजच्या बाजू स्टेजच्या बाजूला या. हां, या म्हणले, या.
तुम्हाला पंढरपूर जवळ आम्ही रात्री सांगितलं, आम्ही उपवास उपवास धरतो पंढरपूरचा एकादशी किंवा कोणताही सोमवार, मंगळवार, बुधवार काय असेल ते, आमच्या बायाचा तर दणकाच असतो, चढावडच एकादश धरायची. एवढ्या वाळून गेल्यात, एवढ्या वाळून गेल्यात.
आमच्या कोणत्याही मराठ्याच्या महिलाच्या आरोग्य तपासणी केली की हिमोग्लोबिन कमी, अशक्तपणा, रक्त कमी आणि कस तरी होतं, हे रोग आहे काय? अरे मराठ्याच्या बाया कुठं तांडपट्टा तलवार चलित होत्या. म्हणून माय मावल्या हो, जरा उपवास धरा एखादी एखादच, पण बाकी उपवास एवढे धरून वाळून जाऊ नका. कारण या महाराष्ट्रातले मराठे पार झाले तर कर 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 वाचवीत होते, बिस्किटचा पुडा फुटाना तोंडानं फोडायचे. तर माईवर अवलंबून आहे. जिजाऊला डोहाळं लागलं होतं माय माऊल्या शिवबा पोटात असताना. काय डोहाळ लागलं होतं? हत्तीवर बसा वाटतं, घोड्यावर बसा वाटतं, वाघावर बसा वाटतं, पर्वतावर चढा वाटतं, मावळे गोळा करा वाटतात, सिंहासन बांधा वाटतं, राज्यकारभार करा वाटतं, रयत गोळा करा वाटते. हे डोहाळं लागलं होतं जिजाऊला, म्हणून शिवबा. आमच्या मायमाईला डोहाळ लागलं पाहिजे, अभ्यास करा वाटतंय, कलेक्टर व्हावं वाटतंय, मंत्री व्हावं वाटतंय, हेलिकॉप्टर घ्यावं वाटतंय, जपानला जावं वाटतंय. असलं डोहाळ लागत नाही. आंबट चिंबट खावं वाटतंय, माती खावं वाटती, राख खावं वाटती, झाली माती राख समाजाची. म्हणून माय मारो, ज्या दिवशी घरात जिजाऊ आहे, ज्या दिवशी घरात शहाजीराजे आहेत आणि संस्कार करतायत, त्या दिवशी प्रत्येक घरात शिवबा घडत असतो. हे साधं सूत्र समजून घ्या. तुम्हाला विनंती, आपलं सगळ्यात मोठं टार्गेट, आपलं सगळ्यात मोठं ध्येय, आपलं सगळ्यात मोठं भांडवल आपली लेकर आहेत. कबीर म्हणतात, पूत सुपूत तर घेऊ धनसंचय आणि पूत कुपूत तर घेऊ धनसंचय. पोरं लायक असेल तर कशाला पैसे कमी पोरं कमवतील, पोरं नालायक असेल तर कशाला पैसे पोरीचा पोरं गमावतील. म्हणून जे मायबाप लहानपणी लेकराकडे लक्ष देत नाहीत ते लेकरं मोठं झाल्यावर मायबापाला लाथा घालून वृद्धाश्रमात पाठवितात. म्हणून तुम्हाला जर तुमच्या लेकरांना लक्ष द्यावं वाटत असेल तर लहानपणी त्यांना वेळ द्या, अशा प्रकारची विनंती करतो. आणि मराठ्यांनो, माझी हात विनंती, प्रत्येकाच्या घरात एक तरी शिवचरित्राचं पुस्तक पाहिजे. किती जणांच्या घरी कमीत कमी शंभर रुपयाचं शिवाजी महाराजांचं पुस्तक आहे, हातवरी करा. बघा, दहा पंधरा हातवरी. जय भवानी जय शिवाजी काहीच माहित नाही. शिवाजी महाराजची प्रचंड आदर आहे, एवढी मूर्ती ठेवली, टाळ्या वाजा आयोजकाचा जोरदार. जगात शिवजयंती होते जगात, आणि मला अभिमान आहे.